आमच्या हातात कोयतेत कोयते, ह्या मराठ्यांना चारी मुंडे चित करा, ह्या जरांगे पाटलांच्या ढोपरावरती लाथा घालून हाकलून द्या आणि आपल्या ओबीसीचा एक पक्ष काढा, आपल्या मराठ्यांचे आमदार पाडा, असं अनेक वक्तव्य टी.पी. मुंडे अनेक दिवसापासून करतायत. तर हे का करतायत हे आपण सगळं सविस्तर जाणून घेऊया. कारण एक तर त्यांना मेन गोष्ट ओबीसी आरक्षण वाचवायचं आहे, हे तर त्यांचा मेन गोष्ट हेतूच नाही. फक्त काय करायचं, राजकारण करायचं आहे, फक्त दोन समाजात भांडणं लावायचे तर आणि आपल्याला कशी सत्ता स्थापन करता येईल, आपल्याला कसं निवडून येता येईल, हा प्लॅन त्यांचा चालू आहे. तर तुम्ही प्रत्येक त्यांचं स्टेटमेंट बघा भाषण करताना ते बोलतात की आपल्याला 2024मध्ये आपल्याला हिशोब करावा लागेल, आपले जर सत्ता आणावंच लागेल, आपल्याला 2024मध्ये निवडूनच यावं लागेल आणि ह्या मराठ्यांना ह्यांची जागा दाखवून द्यावं लागेल. तर ह्या वक्तव्यावरून तुम्ही बघा, त्यांना आरक्षण वाचवायचं हे त्यांचा विषयच नाही, फक्त राजकारण करायचे आणि दोन समाजमध्ये वाद निर्माण करून आपल्याला कसं मत मिळवता येईल हा त्यांचा मेन गोष्ट प्रयत्न आहे. तर पहा, अजून एक वक्तव्य केलं त्यांनी जरांगे पाटलांनी की फोटो फेकून दिले, महापुरुषांचे फोटो फेकून दिले. कुठं फेकून दिले का? तुम्ही त्यांच्यासोबत हिंडतात का? तेव्हा तुम्ही पाहिलं का? मीडिया काय झोपले का? मीडिया 24 तास त्यांच्यासोबत आहे, मीडियाने दाखवलं नसतं का? हो, काहीतरी स्टेटमेंट केलं आणि बाकीच्या समाजाला तेवढंच पाहिजे. आमच्या ह्यांचे फोटो फेकून दिले, आता आम्ही विरोध करणार, जरांगे पाटील जातीवादी इथं, असं हे बाकीच्या समाजाला काही काही लोकांना हेच पाहिजे. केलं नाही तरी फक्त वाद निर्माण केला ना, मग राईट. आता हे त्यांना दाखवलं की जरांगे पाटलांनी फोटो फेकून दिले, म्हणजे दाखवलं आता हा समाज आता आपल्या पाठीशी आला आणि आपल्याला मतदान मिळलं. हाच हेतू फक्त टी.पी. मुंडे असेल आणि ओबीसीचे नेते असेल. पण तुम्ही हे गोष्ट लक्षात घ्या, हे करताय ते तुम्ही चुकीचं करताय. तुम्हाला वाटत असाल आम्ही लय मोठं काहीतरी शौर्य दाखवतो, काहीतरी करतो, पण तुम्ही हे पाप करताय. कारण जे गरीब लेकरं त्यांना विचारा जाऊन, एक एक मार्कावरून जे गरीब लेकरं गेलेत ना त्यांना विचारा त्यांची काय अवस्था चालू आहे. अक्षरशः पार आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात, बळच त्यांना आई वडील सावरण्याचा प्रयत्न करतात. हे तुम्ही कुठेतरी जाणीव ठेवा, कुठेतरी त्यांची गोष्टी समजून घ्या. अनेक मुलं हे शिक्षणापासून वंचित राहिलेत, का राहिलेत? त्यांना एक एक लाख फी जी कॉलेजची असते ते भरू शकत नाहीत, म्हणून शिक्षणापासून वंचित राहिलेत. हा का जरांगे पाटलाला काय मुख्यमंत्री काय व्हायचं नाही लगे एवढं तुम्ही त्यांना विरोध करताय, जरांगे पाटलांना हाकलून द्या. का हाकलून द्यायचंय? कारण एक तर इतक्या दिवस झालं 70 वर्षापासून मराठ्यांचं वाटोळं चाललं, हे ह्यांना ह्यातच ह्यांचं समाधान आहे. होतंय वाटोळं होऊ द्या ना, फक्त वाटोळं करण्यावर टपलेले तर. आणि जरांगे पाटील ते चांगलं नेतृत्व मिळलोय म्हणून ह्यांना कुठेतरी बदनाम करायचं. आणि एकदा हे जरांगे पाटील एकदा हे चांगलं नेतृत्व मिळेल, हे कुठेतरी मॅनेज होत नाही, हे एकदा गेलं की आपल्या डोक्याची भनभन केली आणि ह्या मराठा समाजाचं वाटोळं झालं, बास ह्यातच समाधान आहे ते. आणि आपलं कुठंतरी राजकारण करणे, आपलं कुठंतरी निवडून येणे बास एवढाच ह्यांचा हेतू आहे. आणि मग तुमचं खरंच एवढं ओबीसीवरती प्रेम आहे, धनगर आरक्षणासाठी उतरा ना रस्त्यावरती, का नाही त्याचा विषय तर मांडीतच नाहीत भाषणामध्ये, तो विषय बोलतच नाहीत. फक्त बोलतात ह्या जरांगेला बघा, ह्याच्याकडे बघा, आमच्या हातात कोयते, काय भांडणं लावायचे का दोन समाजामध्ये तुम्हाला? काय करायचं? फक्त भांडणं लावायचे तर काय करायचंय? जरांगे पाटील वारंवार आव्हान करताय तुम्ही शांत राहा म्हणून मराठा समाज शांत आहे. तुम्ही मुद्दा म्हणून त्यांना पेटवायचा प्रयत्न करताय. कुठं बाकी महापुरुषांचे फोटो काढून टाकले, फक्त छत्रपती शिवरायांचा फोटो ठेवला. कधी ठेवला, कुठं ठेवला? उगाच काहीतरी दोन समाजामध्ये बाकीच्या लोकांना पण, बाकीच्या इतर समाजाला पण पेटवायचं, काहीतरी करायचं. एकदा हे मराठ्यांच्या विरोधात गेला हे बास, बाकी काही घेणं देणं नाही ह्यांना. आपल्याशिवाय आपल्याला मतं मिळवायचे, ओबीसीला पण दाखवून द्यायचं आहे की आपण आहेत ह्यांच्यासोबत, आपलं नेतृत्व खंबीर आहे बास. टी.पी मुंडे असतील, आज ओबीसी नेते आपले खंबीर आहेत, हे बोलते तेच खरं आहे. हे कुठंतरी चुकतंय, आपण समजून घेतलं पाहिजे. तुम्ही सभा घेऊ नका असा काही जरांगे पाटलांचा विरोध नाही आणि मराठा समाजाचा विरोध नाही. संविधानाने हे प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, आपण सभा घेतली पाहिजे. अन्याय तुम्हाला वाटतंय अन्याय होतोय म्हणून तुम्ही सभा घ्या, असा संविधानाचा प्रत्येक अधिकार दिलेला आहे संविधानाने, ते पण आपण लक्षात घ्या. पण दोन समाजामध्ये वाद निर्माण करणे हा समाजाने संविधानाने अधिकार दिलेला नाही, हे आपण लक्षात घ्या. कित्येक गोरगरीब तुम्हाला शिव्या देतील, जे लोक शिक्षणापासून वंचित राहिलेत ना, जे मुलं आज बेरोजगार हिंडतेत ना, ते तुम्हाला शिव्या देतील, चांगलं म्हणणार नाही. तर हे कुठंतरी आपण चुकीचं करतो हे लक्षात घ्या. हे आपल्याला ह्या नाही पण पुढच्या तरी पिढीत तुम्हाला हे फेडावं लागेल, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. 20 वर्षापासून जरांगे पाटील लढत आहेत, सामान्य शेतकऱ्याच्या घरातून जन्म घेतलेला माणूस आहे जरांगे पाटील. तुम्ही त्यांचं घर पाहता, साधं पत्र्याचं घर आहे. तुम्हाला हे पण गोष्टी लक्षात याय नाहीत त्यांनी बिल्डिंग नाही, त्यांच्याकडे मालमत्ता नाही भरपूर, म्हणजे राजकारण करायचं ह्यासाठी नाही, हे पण लक्षात घ्या तुम्ही. त्यांची कोणत्या समाजाला विरोध करण्याची कुठंच भूमिका नाही, कुठं केलं पण नाही त्यांनी. फक्त जेवढं ते छत्रपती शिवरायांना आदर्श मानतात तेवढंच ते इतर महापुरुषांनाही मानतात. जरांगे पाटलांनी अनेक ठिकाणी तुम्ही सभेमध्ये बघा, बाकी शिवरायांच्या अगोदर बघा, बाकीच्या इतर महापुरुषांच्या फोटोंना असेल, अगोदर त्यांच्या स्मारकाला असेल, अगोदर तिथं त्यांनी पुष्पहारण केलंय, पुष्प हार घातले. तर तुम्ही ते लक्षात घ्या ना, तिथं ते केव्हा दिसत नाही तुम्हाला. फक्त कुठंतरी चूक दाखवायची आणि दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा हा तुमचा फक्त प्रयत्न आहे, बाकी काही हेतू नाही.
2024मध्ये आपल्याला ओबीसी हा समाज जागा झाला पाहिजे, आपल्याला आपली सत्ता स्थापन करायला पाहिजे. सत्ता स्थापन काय करायचं? इकडे मराठा समाजाचं वाटोळ करायचंय. म्हणजे तर आता सध्याच तुमचं वाटोळ करायचा प्रयत्न चालू आहे. सत्ता स्थापन झाले तुम्ही काय करणार आहेत? वाटोळच करणार आहेत ना. आणि ओबीसीमध्ये आरक्षण तुला बाप जन्म येऊन देणार नाही. काय वक्तव्य करतायत? बाप जन्म येऊन काय येऊन देणार नाही? तर कुणबी हा ओबीसीमध्ये येत नाही आणि मराठा आणि कुणबी हा एक नाही. तुम्हाला एक नाही वाटत मग? जर मराठा आणि कुणबीमध्ये जर समज लग्न विवाह झाले तर तो आंतरजातीय होतो का? हे कुठं पाहिलंय का तुम्ही आंतरजातीय झाला म्हणून विवाह? हे आपण लक्षात घ्या, कुठंतरी समजावून घेण्याची भावना ठेवा. उगाच काहीतरी वाद निर्माण करायचा, कुठंतरी लोकांना पेटवायचं, हे कामं करू नका. जरांगे पाटलांनी कोणत्याच महापुरुषांना आतापर्यंत विरोध केलेला नाही आणि केलेला करणार पण नाहीत. उगाच काहीतरी त्यांच्या विरोधात भडकायचं, जरांगे पाटलांना हाकलून द्या. काय करायचं हाकलून देऊन? म्हणजे राईट मराठा समाजाचं वाटोळ होईन चांगलं. कित्येक लेकरं आज नोकरीपासून वंचित राहिले ते लक्षात घ्या ना तुम्ही. ओबीसीमध्ये आरक्षण यामुळे घेते, आतापर्यंत 54 लाख हे कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत म्हणून आरक्षण मागत आहेत. मुद्दाम घुसखोरी केली नाही तुमच्या ओबीसीमध्ये. एवढं तुमचं ओबीसीवरती प्रेम आहे तर धनगर आरक्षणासाठी तुम्ही उतरा ना. का उतरत नाहीत तिथं? तो तो विशेष काढीतच नाहीत तुम्ही. फक्त आपले मतं कसं मिळवायचं आणि मोठ्या मोठ्या बाता हाणून समाजाला कसं कुंकड मार्गाने वळवायचं हे फक्त तुम्हाला चांगलं माहिती आहे. एक तर 70 वर्षापासून जे सरकार आहे ते फक्त मराठ्यांच्या मुळावरच उठलेलं आहे. एक तर मराठा शेती करतो, त्यात तर त्यांना तर भाव दिला जात नाही. इकडून तिकडून नोकरी लागणार ते तर त्यांना आरक्षण नाही. काय करायचं हे तुम्ही लक्षात घ्या ना. फक्त मराठा समाजाला संपवायचा प्रयत्न चालू आहे तुमचा. कित्येक आमच्या पिढ्यानं पिढ्या बरबाद झाल्या आता. हे पण मराठा समाजाने जागे व्हा जरा. आपल्या कित्येक पिढ्या बरबाद झाल्या आणि अजून इथून पुढं पण बरबादच करायचेत का? हे राजकारणी लोकांच्या नादी लागून आपल्या समाज उद्ध्वस्त करून टाकायचा आहे का तुम्हाला? कुठंतरी समजून घेण्याची भावना ठेवा. जरांगे पाटलांना पूर्णपणे पाठिंबा द्या. त्यांना काय राजकारण करायचं नाही. हे लोक काही सांगते, नालायक लोक आहेत, समाजामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न करतात, हे तुम्ही लक्षात घ्या. जरांगे पाटलांचा काय त्यांना काय राजकारण करून काय कुठं झेंडे लावायचे नाही, तर कुठं त्यांना मुख्यमंत्री पंतप्रधान व्हायचं नाही, निवडणुकीला उभं राहायचं नाही, हे वारंवार सांगतायत ते, तरी तुमच्या लक्षात येत नाही. कुठंतरी जागे व्हा, नाही तर अन्यथा आपल्याला हा काळ माफ करणार नाही, आपल्या पिढ्या उद्ध्वस्त होत्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आता त्यानंतर आता विषय झाला हे ह्यांचा झाला, ह्याचा हे तो विषयच तोच आहे टी.पी मुंडेंचा. पुन्हा गोपीचंद पडळकर काय म्हणतात, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या नावाखाली अर्धवट राव निर्माण झाले. तर काय अर्धवट निर्माण झाले, कोण झाले? अहो पण तुम्ही हे समजून घ्या. आता पुन्हा काही त्यांचे समर्थक काय म्हणते, आमच्या साहेबांना असंच बोलला, साहेबांना तसंच बोलला. पण आपण काय गोष्ट सत्य आहे, कोणतं गोष्टीमध्ये काय तथ्य हे आपण समजून घेतलं पाहिजे. अहो मराठा आरक्षणाचा लढा हा चालू असताना जरांगे पाटील म्हणतायत मी धनगर समाजाला पूर्णपणे पाठिंबा देणार, शेवटपर्यंत त्यांच्याशी उभा राहणार. तरी गोपीचंद पडळकर म्हणतात ओबीसी बांधवांनो मराठ्यांना ओबीसीमध्ये येऊन देऊ नका. आणि तो ओबीसी मराठ्यांना नाही येऊन दिला ते तुम्हाला कसे येऊन देते? तुम्हाला पाहिजे ना ते आदिवासीमधून आरक्षण पाहिजे, तुम्हाला कसे येऊन देते? हे पण आपण कुठंतरी समजून घेण्याची भावना ठेवा. कुठंतरी समाजामध्ये वाद निर्माण होणे हे करू नका. अहो पण कित्येक वर्षापासून हा लढा आहे, धनगर आरक्षण मिळलं नाही, यामध्ये तुम्ही राजकारण करायचा प्रयत्न करू नका. आपल्या समाजासाठी पूर्णपणे तत्पर राहा. गोपीचंद पडळकरांना ही विनंती, धनगर आरक्षणासाठी उतरा रस्त्यावरती, तुम्ही उतरलात तरच लवकर लढा यशस्वी होईल. तो प्रश्न तुम्ही बाजूला राहून दिला, ह्यांच्याच ओबीसी सभा घेत बसला तुम्ही. धनगर आरक्षण किती दिवसापासून राहिलेलं आहे? ओबीसी नेत्यांच्या नादी लागून तुम्ही गोपीचंद पडळकरांना विनंती आहे, आपल्या समाजासाठी तुम्ही काम करा, अगोदर त्यांच्या समाजाचा प्रश्न मार्गी लावा. अनेक मोर्चे झालेत पण तेवढ्यावरती थांबून चालणार नाही. हा प्रश्न अनेक पिढ्यांचा आहे, नाही तर अन्यथा पिढ्या बरबाद होतील. कित्येक कित्येक मुलं हे शिक्षणापासून वंचित राहतील, बेरोजगार राहतील. नंतर हा येता काळ माफ करणार नाही. हे गोपीचंद पडळकरांनी पण लक्षात घेतलं पाहिजे. नाहीतर पुन्हा म्हणताना आमच्या साहेबांना असे बोलले, आता त्यांचे समर्थक आहेत, पण आपण समजून सांगण्याचा मी भावना ठेवतोय की सांगतोय की आपण समाजासाठी लढलं पाहिजे. उगाच ह्यांच्या नादी लागून आपलं राजकारण करण्याचा प्रयत्न करू नका. ही तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो. आणि मराठा समाजाने पूर्णपणे जागा झालं पाहिजे, अन्यथा आपला हा वाईट काळ आहे, वाईट. कारण सरकार हे आपल्या वाटोळ करण्यावर टपलेलं आहे, सरकारला काही घेणं देणं नाही. झालं ह्यांचं वाटोळ करण्यावरच फक्त सर्वजण टपलेले. तर मराठा समाजाची प्रगती व्हावी ही कुणाची इच्छा नाही. फक्त त्यांना पेटवायचं, भडकवायचं, वाद निर्माण करायचे हेच लोकांना प्रयत्न चालू आहेत. ह्यांच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका आणि आपल्या भूमिकेवरती ठाम राहा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जर व्हिडिओ आवडला असला तर फक्त सबस्क्राईब करा, लाईक बीक काही करू नका. आणि तुम्हाला ह्या गोष्टीवरती काय मत वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.